आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या मराठी एस न्यूज चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी एस न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे नव्याण्णव बावीस शून्य नऊ एक्केचाळीस अठ्ठ्याऐंशी. सत्तेचा वापर जनतेच्या विकासासाठी करणाऱ्या नेतृत्वाला निवडून देण्यासाठी आपण कटिबद्ध राहूया. कोट्यवधी रुपयाच्या निधीच्या माध्यमातून या विभागाचा सर्वांगीण विकास साधलाय. या निधीची पोच म्हणून लोकसभा निवडणुकीत खासदार धैर्यशील माने यांना विक्रमी मतांनी विजयी करण्याचं आवाहन जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम आणि आरोग्य समिती सभापती सर्जेराव पाटील पेरीडकर यांनी मलकापूर येथे आयोजित प्रचार फेरी दरम्यान केलं. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचार फेरी दरम्यान शिवतीर्थ सुभाष चौक मलकापूर येथे आयोजित प्रचार फेरी प्रसंगी ते बोलत होते. पुढे बोलताना सर्जेराव पाटील म्हणाले की आमदार विनय कोरे यांनी कोट्यवधी रुपयांच्या माध्यमातून मलकापूर शहरासह शाहूवाडी तालुक्याचा सर्वांगीण विकास साधलाय. सत्ता ही केवळ कुरघोडीचं राजकारण करण्यासाठी न घेता जनतेच्या विकासासाठी महत्त्वाची असते आणि हीच विचारधारा जपत आमदार विनय कोरे यांनी विकासाची भूमिका घेतली आहे. त्याचबरोबर खासदार धैर्यशील माने यांनी देखील कोट्यवधी रुपयांच्या निधीतून विकास साधलाय. अशा जनतेच्या विकासात्मक दृष्टीने वाटचाल करणाऱ्या नेतृत्वाला पाठीशी आपण खंबीरपणे राहणं गरजेचं आहे, असेही ते म्हणाले. यावेळी शाहूवाडी पन्हाळा विधानसभा प्रभारी प्रवीण प्रभावळकर, शिवसेना तालुका प्रमुख विजयसिंह देसाई, माजी नगराध्यक्ष अमोल केसरकर, माजी उपनगराध्यक्ष दिलीप पाटील, भारत गांधी, विश्वास लोखंडे, रमेश चांदणे, सुरेश भोगटे, रवी पाथरे, शामराव लोखंडे, मलकापूर अर्बनचे संचालक गुलाब भटारी, दत्ता भोसले, किरण लगारे, अजय गुरव, माजी नगरसेविका नीलम लगारे, भाजपच्या जिल्हा सदस्य पुष्पा वास्ते आदींसह आदींच्यासह जनसुराज्य भाजप महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मलकापूर प्रतिनिधी, मराठी S news.